नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुपरस्टार चित्रपट अभिनेते sayajishinde आणि लातूर येथील वृक्षप्रेमी, पर्यावरण रक्षक, मनपा प्रदूषण नियंत्रण समितीचे सदस्य सुपर्ण जगताप यांनी प्रजासत्ताक दिनी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आलमे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराईचा शुभारंभ केला. यावेळी सर्व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर सातारा येथे जाऊन त्यांनी देवराईमध्ये चार वर्षापूर्वी रस्ता रुंदीकरणाच्या कामामध्ये तोडलेल्या झाडाचे पुनर्रोपण केले होते. त्या झाडाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. याबाबत S K news Latur चॅनलने सुपर्ण जगताप यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सदर उपक्रमांबद्दल सविस्तर अशी माहिती दिली.
दिनांक सव्वीस जानेवारी रोजी आणि सत्तावीस रोजी सह्याद्री देवराईने महाराष्ट्राला एक दिशादर्शक असे उपक्रम घेतले. सव्वीस जानेवारीला शिवनेरी किल्ल्याच्या जुन्नर तालुक्यात आलमे गावामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराईचा शुभारंभ थाटात केला. अख्खे गावकरी या उपक्रमात सहभागी झाले. लहान मुलं, शालेय मुलं, भजनी मंडळ, वारकरी मंडळ, सगळे तरुण मंडळ आणि बेलाची रोपं तयार केली होती दोन हजार. अख्खा बेल उत्सव साजरा केला आणि इतक्या आनंदात तो दिवस सह्याद्री देवराईने एक दिशादर्शक महाराष्ट्राला पर्यावरणाचं काम कसं करायला पाहिजे या पद्धतीने साजरा केला. आणि दुसरा कार्यक्रम सव्वीस रोजीच सायंकाळी साडेचार वाजता तुमचा डीमार्ट साताऱ्याला हडपसरला चार वर्षापूर्वी रस्ता रुंदीकरणात एक दीडशे वर्षाचं झाड तोडलं गेलं होतं. ते झाड सयाजीदादांनी साताऱ्याला घेऊन जाऊन सह्याद्री देवराईमध्ये पुनर्रोपण केलं होतं. त्या झाडाचा चौथा वाढदिवस हा वृक्षाची प्रार्थना, प्रतिज्ञा, लहान मुलांचं लेझिम पथक, गाणे झाडांचे इतक्या आनंदात साजरा केला. आणि सत्तावीस तारखेला सह्याद्री devrai वन विभाग सातारा यांनी कृष्णा नदीच्या काठावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात वाळुंज नावाची मोठी मोठी झाडं असायची, त्यामुळं नदीची तटबंदी ही सुरक्षित असायची. पण अलीकडे शास्त्रज्ञांना, सयाजी दादांना एक लक्षात आलं की या झाडामध्ये जसं प्रत्येक झाडामध्ये बघतो नर आणि मादी, मेल आणि फिमेल फुलं हे एकाच झाडावर असतात, पण वाळूंच्या झाडावर मेल आणि फिमेल हे वेगळ्या वेगळ्या झाडावर असतात. आणि त्यांना आढळलं की सगळी मेल झाडं आहेत आणि फिमेलचं अस्तित्वातच नाही. मग शास्त्रज्ञ श्रीकांत इंगणहाळीकर, तिथले वन अधिकारी आहेत, मोठ्या पोस्टवर आहेत, अमोल सातपुते लातूरचे जावई आहेत. तर त्यांनी सयाजीदादांनी ते एक हजार रोपं तिथं लागवड करत वाळूंचं लग्न, आगळा वेगळा कार्यक्रम, लहान मुलांचं ढोल पथक, लग्नाची वरात काय काढली, मुलांना झाडांचं ज्ञान, झाडांविषयी आपुलकी, झाडांविषयी प्रेम, नदीविषयी, झाडाविषयी, पक्ष्यांविषयी, फुलपाखरांविषयी व्हावं म्हणून नाच गाणे बसवणे, गाण्यातून त्यांना संदेश देणे, ज्यांच्यामुळे त्यांना आपुलकी वाटेल, हा आगळा वेगळा कार्यक्रम घेण्यात आला.